अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार श्री गुरु ज्ञानेश्वरांसी. नमस्कार, सुस्वागतम. आपण हरिपाठाचं चिंतन करतोय. दत्त संप्रदायी संत परमपूजनीय मामा देशपांडे यांनी एकदा त्यांच्या आईला असं विचारलं की आई ग, हरिपाठ म्हणजे काय ग? त्यांच्या आईचा अधिकार फार मोठा होता, त्या स्वामी समर्थ यांच्याही शिष्या होत्या. तेव्हा त्यांनी आईला काही आध्यात्मिक प्रश्न तर विचारत असत, तेव्हा त्यांनी आईला विचारलं की आई, हरिपाठ म्हणजे काय? आईने त्यांच्या उत्तर जे दिलं ना ते लक्षात ठेवण्यासारखे. आई असं म्हणाली की अरे, पाठ म्हणजे पाठ करणं हा तर अर्थ होतोच, पण हरिपाठाचा अर्थ थोडा वेगळा आहे. पाठ म्हणजे मनुष्य देहाची पाठ, तिथून आहे ना मेरुदंडापासून जो आहे, मणक्यापासून मेरुदंडापर्यंत जायचा जो कुंडलिनीचा मार्ग आहे, मा भगवती कुंडलिनी, तिचा मार्ग आपल्याला परमात्म्यापर्यंत घेऊन जातो. तर असा मार्ग त्या पाठीतून निघतो, म्हणून तो हरिपाठ असं म्हटलंय की परमात्म्याची भेट ही तिथून आपल्याला होते. आज आपण पाचव्या अभंगाचं चिंतन करणार आहोत. अभंग असा आहे: योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म, वायाची उपाधी दंभ धर्म, भावे विण देव न कळे निसंदेह, गुरुविण अनुभव कैसा कळे, तपे विण दैवत दिधल्या विण प्राप्त, गुजे विण हित कोण सांगे, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. माऊली असं म्हणतात, योग याग विधी येणे नोहे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. योग साधायला कठीण आहे ना, याग यज्ञ लगेच करू शकत नाही, विधान आधी समजलं पाहिजे ना. आणि यज्ञाचं काय आहे, तर यज्ञाचं फळ हे स्वर्गप्राप्ती असं आहे. योगाचं फळ ही परमात्मा प्राप्ती आहे, पण त्याच्यामध्ये योगभ्रष्ट होण्याचा सुद्धा धोका आहे की योगभ्रष्ट माणूस होऊ शकतो, पतन हे होऊ शकतो. मग कुठलं म्हणायचंय माऊलींना, कुठला यज्ञ? तर असं आहे, संत कबीरांच्या चरित्रामध्ये एक गोष्ट अशी आहे की एकदा एक राजा होता, त्याला एकुलता एक मुलगा होता, राज्याचा वारस होता.
पण काय झालं की तो आजारी पडला. राजा त्याला अनेक वैद्यांकडे, निष्णात अशा लोकांकडे घेऊन गेला, पण तो काही बरा झाला नाही. तेव्हा मग राजा अनेक महात्मे आणि संत यांची भेट घेऊन त्यांना विचारायला लागला की माझा मुलगा कधी बरा होईल. तेव्हा एकाने सांगितलं की तुझा मुलगा बरा होईल, पण तुझ्या मुलासाठी एक कोटी यज्ञाचं फळ जे आहे ते लागेल. आता एक यज्ञ करणं मुश्किल, तर एक कोटी यज्ञ कसा काय, कोण करणार? तेव्हा त्याला कळलं की संत कबीर आहे, त्यांच्याकडे गेलं तर आपलं काम हे होऊ शकतं. तेव्हा ते संत कबीरांकडे गेले, नमस्कार केला आणि म्हटलं की माझा एकुलता मुल एक मुलगा आहे, राज्याचा वारस आहे आणि तो अतिशय आजारी आहे. मला असं कळलं की आपल्याकडे एक कोटी यज्ञाचं फळ आहे, ते आपण मला दिलं तर बरं होईल. संत कबीर हसले आणि म्हणाले बरं. संत कबीर हे विणकर होते आणि ते विणत असताना सतत राम नाम घेत होते. त्यांनी काय केलं, एक कपड्याची गाठ काढली, ती राजाला दिली आणि राजाला सांगितलं, ही जाळ आणि हिचा जो अंगारा असेल ना तो दुधातून तुझ्या मुलाला जो आहे तो पाज, म्हणजे याच्यामध्ये एक कोटी यज्ञाचं फळ साम सामावलेलं आहे. एका नामामध्ये एक कोटी यज्ञाचं फळ हे होतं. पण ही जी आहे ती ज्ञानोत्तर भक्ती आहे, नुसतं नाम नाही, तर ज्ञानोत्तर नाम जे आहे तेच माऊलींना जे आहे ते हरिपाठामध्ये अपेक्षित आहे. वायाची उपाधी दंभ धर्म असं माऊली म्हणतात. काय होतं की योग याग याच्यामुळे सिद्धी प्राप्त होतात आणि मग त्या सिद्धी प्राप्त झाल्या की लोक वचकून राहतात ना, आणि मग मान सन्मान मिळतो आणि त्याचा दंभ असा त्याचा स्तोमही होतो, दंभ पण होतो. समर्थ रामदास स्वामींच्या काळामध्ये एक व्यक्ती अशी होती की तिला वाचा सिद्धी ही प्राप्त होती. एकदा समर्थांचा एक भक्त दुपारच्या वेळी त्यांच्या दारामध्ये गेला आणि त्यांनी एक मनाचा श्लोक म्हणून शेवटी गजर केला, जय जय रघुवीर समर्थ. तेव्हा ते रागारागाने ते गृहस्थ बाहेर आले आणि म्हणाले, काय रे, कुणाला समर्थ म्हणतोस? समर्थ फक्त मीच आहे, कळलं? तो म्हणाला, नाही हो, माझे सद्गुरू समर्थ आहेत, त्यांनी मला हा मनाचा श्लोक दिला आहे आणि भिक्षा मागायला पाठवलेला आहे. त्यांना राग आला की अरे माझ्याशी दोन दोन गोष्टी करतोस? ते म्हणाले, जा, उद्या मध्यान्हीपर्यंत तुला मृत्यू येईल. हा घाबरत घाबरत समर्थ रामदास स्वामींकडे आला. तेव्हा समर्थ रामदास स्वामी त्यांना असं म्हणाले, ठीक आहे. दुसरे दिवशी दुपारी समर्थ एक घोंगडी पांघरून झोपले आणि त्याला म्हणाले, माझं पाय चेप आणि तुला कोणी बोलवायला आलं ना तर इथून उठायचं नाही, ही जागा सोडायची नाही. त्याप्रमाणे त्यांनी केलं. दुपारी यमदूत त्याला बोलवायला आले, पण तो तिथून उठला नाही. वेळ टळून गेली. समर्थ म्हणाले, काय रे, तुला कोणी बोलवलं का? म्हणे, हो मला बोलवलं, पण आपल्या आज्ञेने मी उठलो नाही इथून. म्हणाले, आता जा, त्या गृहस्थांकडे जा आणि परत एकदा श्लोक म्हणून ये, गजर करू नये. तेव्हा तो गेला आणि त्यांनी पुन्हा गजर केला, जय जय रघुवीर समर्थ.
तेव्हा ते पटकन बाहेर आले आणि म्हणाले, अरे असं कसं झालं, मला तर वाचेला सिद्धी आहे आणि हा मेला कसा नाही. तेव्हा ते म्हणाले, तुझे गुरु कोण आहेत, त्यांना मला भेटायचंय. आणि मग ते समर्थ रामदास स्वामींना शरण आले. पण तोपर्यंत त्यांची वाचा सिद्धी जी आहे ती निघून गेली होती. भावे विण देव न कळे निस्संदेह, गुरुविण अनुभव कसा कळे. गुरुची महती माऊली हरिपाठामध्ये सांगतात. भाव हवा. गुरूंजवळ गेल्यानंतर गुरूंना भावाशिवाय दुसरं कशाचंही मोल नाही. स्वामी विवेकानंद जेव्हा परदेशात गेले होते तेव्हा एकदा असं झालं की त्यांना असं विचारलं तिथल्या लोकांनी की तुमच्याजवळ जे हे अगाध आणि अफाट ज्ञान आहे ते तुम्हाला कुठून प्राप्त झालंय. तेव्हा त्यांनी सांगितलं की हे सगळं ज्ञान मला माझ्या गुरूंनी दिलेलं आहे. आणि सद्गुरूंची श्री रामकृष्ण परमहंस यांची त्यांना आठवण झाली आणि त्यांचा कंठ जो आहे सद्गदित झाला, अष्टसात्विक भाव त्यांच्यामध्ये दाटून आले. एवढंच ते माझे सद्गुरू, माय मास्टर असं म्हणू शकले. आणि मग मात्र आसवांच्या सरी ओघळू लागल्या, ते बोलू शकले नाही. तोपर्यंत पाश्चात्य लोकांना फक्त हेच माहित होतं की काही शरीराला दुःख झालं तर रडू येतं किंवा कोणत्या तरी आपताचा वियोग झाला तर रडू येतं, पण सद्गुरूंचं नाव काढल्या क्षणी रडू येतं हे मात्र त्यांना नवीन होतं. असा भाव माऊलींना जो आहे तो अपेक्षित आहे. तपेविण दैवत दिधल्या विण प्राप्त, गुजे विण हित कोण सांगे. नामाची तपश्चर्या करा असं माऊली इथे आपल्याला सांगतात. गुजे विण हित कोण सांगे. बरं का, आपले आई वडील आपल्या खाण्यापिण्याची, आपल्या अभ्यासाची, आपल्या नोकरीची चिंता करतील, आपल्या मुलाबाळांची चिंता करतील, पती पत्नीची चिंता करेल, पत्नी पतीची चिंता करेल, मित्र मित्राची चिंता करेल, पण सद्गुरू कोणाची कुठली चिंता करतात? गुज सांगे. गुज काय असतं सद्गुरूंचं, की हा जो शिष्य आहे, जो आहे ज्याला मी अनुग्रह दिलाय, तो मुक्तीपर्यंत कसा जाईल, त्याचा उद्धार कसा होईल, यासाठी सद्गुरू हे गुज जे आहे ते सतत सांगत असतात की चुकला माकलास तरी कडेवर उचलून घेऊन तुला मोक्षाच्या वाटेवर पोहोचवणारा मी तुझ्या पाठीशी आहे. हे सद्गुरूंचं गुज असतं. ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरणोपाय. माऊली म्हणतात की हा माझा अनुभव आहे. जेव्हा तुम्ही साधूंची सद्गुरूंची संगत कराल, आणि ती संगत कुठली आहे तर मानसिक संगत जी आहे ती सद्गुरूंची माऊलींना अपेक्षित आहे. नामाच्या अभ्यासाने काय होतं की जीवामध्ये असलेली सुप्त शक्ती जी आहे अंतर्यामीची ती जागृत होते आणि ती दृश्याच्या तावडीतून आपल्याला सोडवते. एवढंच मा-, माऊलींना या अभंगामध्ये सांगायचं आहे. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.